हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की मी पौर्णिमेविषयी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. पौर्णिमा आज आहे की उद्या आहे ते सांगणार आहे आणि त्यामध्येच तुम्हाला छोटे छोटे उपाय सांगणार आहे. तर ते माझ्या परिवाराने मी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये जे शेअर करणार आहे ते माझ्या फॅमिली यूट्यूब फॅमिलीने जरूर करावे अशी माझ्या परिवाराला विनंती करते आणि आजचा व्हिडिओ चालू करते. आता धार्मिकदृष्ट्या मै हा महिना खूप विशेष करून महत्त्वाचा आहे. कोणता? महाग माघ महिना. या महिन्यातील प्रत्येक तिथी ही खूप महत्त्वाची असते. यात माघी पौर्णिमा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवापैकी एक मानली गेली आहे. या दिवशी आपल्या पवित्र तीर्थस्थानी स्थानी जाऊन एखाद्या नदीमध्ये तुम्हाला स्नान करून यायचं आहे. माघ महिन्यातील हे पवित्र पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघी पौर्णिमेला संपत असतं. माघ पौर्णिमा हा उत्सव माता लक्ष्मी व भगवान श्री श्रीहरी विष्णू देवांना समर्पित आहे. आता पंचांगानुसार आता आपण माघ महिना सुरू आहे. धार्मिकदृष्ट्या माघ महिना खूप विशेष महत्त्वाचा आहे आणि हिंदू धर्मात अमावस्या पौर्णिमा तिथीला विशेष करून महत्त्व आपण देत असतो. त्यात माघ पौर्णिमेचे वेगवेगळे वैशिष्ट्ये आहे. ही तिथी अनेक प्रकारच्या शुभ कार्यांना समर्पित मानली गेली आहे. माघ पौर्णिमा विवाहासाठी पण खूप शुभ मानली जाते. या तिथीला गृहप्रवेश देखील आपल्या नवीन घरात आपण केला तरी पण चालतो. मान्यतेनुसार गंगा स्नान करणे खूप शुभ मानले जाते. म्हणजे तुमच्या तिथे जर एखादी नदी असेल तर तुम्ही त्या नदीवरही स्नान करू शकता. या दिवशी आवर ज्यांना शक्य होईल त्यांनी जरूर करून या. असे केल्याने व्यक्तींच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. माघ पौर्णिमा तिथी आणि मुहूर्त आता आपण जाणून घेऊया. आता माघ पौर्णिमा तिथी आणि मुहूर्त आपण पंचांगानुसार बघूया. पंचांगानुसार माघ महिन्याची पौर्णिमा तेवीस february रोजी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी चालू होणार आहे. तर चोवीस february रोजी साय संध्याकाळी म्हणजे स सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा चोवीस february दोन हजार चोवीस रोजी साजरी करावी असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. अशी करा माघ पौर्णिमा पूजा. आता आपल्याला पूजा कशा प्रकारे करायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदय सूर्योदयापूर्वी आपल्याला लवकर उठून पवित्र नदीत स्नान करून यायचं आहे. आपल्याला लवकर ज्यांना शक्य होईल त्यांनी, नाही तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे किंवा गुलाबजल टाकायचं आहे. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच हा उप उपाय करा. तुम्ही तुम्ही जेव्हा सकाळी आंघोळ करणार असाल तेव्हा तुम्हाला थोडंसं तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आणि गुलाबजल टाकायचं आणि तुम्हाला घरीच आंघोळ करायची आहे. यानंतर सूर्यमंत्र बोलत तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं म्हणजे अर्घ अर्पण करायचं आणि व्रताचा संकल्प घ्यायचा. या दिवशी आपल्या भगवान श्रीकृष्णाची पूजा देखील आपण करत असतो. श्रीकृष्णाची भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानंतर पूजेनंतर गरिबांना, ज्या गरजू व्यक्तींना आणि ब्राह्मणांना जेवण देऊन आपल्याला दक्षिणा द्यायची आहे. असे केल्याने व्यक्तीला विष्णूंचा भगवान श्रीहरी विष्णुदेवांचा आशीर्वाद मिळतो. शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा तसा तर दिवसभर पिंपळाच्या झाडावरती लक्ष्मी आणि नारायणाचा वास असतो. पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मी लक्ष्मीचं आगमन होत असतं. म्हणून आपण धन प्राप्त करण्यासाठी अमावस्या किंवा पौर्णिमेला जास्त उपाय करत असतो. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी सकाळी या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा आणि लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी निमंत्रण द्यायचं असतं. यामुळे आपल्यावर नेहमी माता लक्ष्मीची कृपा राहते. तर पिंपळाच्या झाडाची पूजा तुम्हाला कशा प्रकारे करायची, तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं, त्यामध्ये साखर घाला किंवा खडी साखर घाला आणि हे तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आणि हळदी कुंकू वाहून एक तुपाचा दिवा लावायचा आणि अगरबत्ती धूप दीप लावायचा, कापूर लावायचा आणि पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आणि तुम्हाला पाच सात किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे आणि नमस्कार करून घरी यायचं. खरोखर पिंपळाच्या झाडावरती माता लक्ष्मी कायम वास करत असते. अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. आता प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला व दुसरा उपाय सांगत आहे मी हा. आता पौर्णि प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला रात्री आता जेव्हा चंद्र निघेल म्हणजे तुम्हाला चांगला दिसेल तर तुम्हाला तुमच्या गच्चीवरती टेरेसवरती जायचं किंवा अंगणामध्येही तुम्ही उभं राहू शकता. आता ज्यांना शक्य होईल ते किमान अर्धा तास त्यांनी उभं राहायचं आणि ज्यांना नसेल होत त्यांनी प-, अगदी पंधरा वीस मिनटं, दहा मिनटं, अगदी पाच मिनटं जरी तुम्ही उभे राहिले तर तुमच्यावर एकटक लावून तुम्हाला चंद्राकडे बघायचं आहे. तुमचा डोळ्याची पापणंसुद्धा तुम्हाला लावू द्यायची नाही. ही चंद्राची किरणे आपल्या अंगावरती आपल्या डोळ्यावरती पडायला पाहिजे. आपल्यामध्ये एक अशी चमक निर्माण होते या चंद्रामुळे. चंद्रदेव हे खूप चांगले असतात. त्या या दिवशी आपल्याला चंद्राच्या प्रकाशात उभं राहायचं, कारण आपण एकटक बघितल्याने आपल्या डोळ्यांची जी ज्योत म्हणजे नजर असते ती आपली चांगली राहते. त्यासाठी आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला किमान पाच दहा मिनिटं तरी तुम्हाला उभं राहायचं आहे. आणि तुम्ही हा प्रयोग मी स्वतः करते, तुम्ही करून बघा, तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज येतं की नाही ते बघा तुम्ही. तर दहा वीस मिनिटं तुम्ही प-, असं उभं राहा, जिथे तुम्हाला जास्त प्रकाश वाटेल, चंद्राचा उजेड दिसेल, जिथून चंदामामा तुम्हाला जास्त दिसेल तुम्हाला तिथे उभं राहायचं. पौर्णिमेच्या दिवशी जरूर, अ, सत्यनारायणाची प-, पूजा आपल्याला करायची आहे. अगदी मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे सत्यनारायणाच्या पूजेचा, तर तोही बघा, काहीच त्याला लागत नाही. आणि खरोखर सत्यनारायणाची पूजा केल्यानेही आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल होतात. हे तुम्ही क-, करत जा, म्हणजे तुम्हाला आपल्या प्रगतीमध्ये खरोखर, अ, काही ना काहीतरी बदल आपल्याला जाणवतच असतो. केल्याशिवाय कोणत्याही कष्ट केल्याशिवाय कोणत्याही गोष्टीत कोणताच काही काहीच फायदा आपल्याला होत नाही. कष्ट करायचे आणि कष्ट केल्याशिवाय आपल्यामध्ये प्रगती होत नाही. आपण जर नुसते बसून राहिलो आणि नुसते उपाय करत राहिलो तरीही काही होणार नाही. कष्ट करायचे आहे आणि सोबत देवभक्तीसुद्धा करायची आहे. आ, मी आपल्या चॅनलवरती बरेच उपाय स-, टाकलेले आहे. पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी उपाय जरूर करायला पाहिजे. त्या दिवशी माता लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये वास करत असते आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी आज करा, ज्यांना शक्य नसतील त्यांनी उद्याही क-, केले तरी चालतील. उद्या म्हणजे शनिवारी आपल्या चॅनलवरती, अ, मी लक्ष्मी प्राप्तीचे जे रात्री तो आपल्याला करायचे आहे उपाय ते मी तुम्हाला एक दोन उपाय तरी व्हिडिओमध्ये सांगेन. मी स्वतः जे करते ते, अ, उद्याच्या व्हिडिओमध्ये येईलच तुम्हाला आणि तेही व्हिडिओ आवर्जून बघत जा. आणि आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की तांदूळाच्या डब्यात ही वस्तू ठेवा, तो व्हिडिओ खूप चांगला आहे आणि तो उपाय खूप पॉवरफुल आहे, मी केलेला आहे. तो उपाय आवर्जून करा. आणि, अ, सोबतच पिठामध्ये टाकायचा टाका ह्या दोन वस्तू, तोही व्हिडिओ खूप छान आहे. हे दोन तीन व्हिडिओ एवढे पॉवरफुल आहे आणि ते नियम मी स्वतः फॉलो करते आणि तुम्हीही करत जा. पौर्णिमे बाकीच्या पौर्णिमेविषयी माहिती किंवा काही उपाय आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी छान छान उपाय सांगेलच. आजचा व्हिडिओ इतकाच होता, कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला कृपया लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जा. तुम्ही व्हिडिओ बघता परंतु लाईक करत नाही, लाईकनं काहीच होत नाही, लाईक अगदी फुकट असते, फक्त मला एक आनंद निर्माण होतो त्यासाठी तुम्हाला मी लाईक करायला सांगते. माझा आनंद लाईक बघितले बघितल्या की जास्त वाढतो म्हणून सांगत असते की ला व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे मला असं वाटतं की आपले व्हिडिओ आवडतात यासाठी सांगत असते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.